वैजापूर राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणारे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांनी पक्षाला जय महाराष्ट्र ठोकलाय. त्यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. विधानसभा निवडणुकीच्या ऐन मोक्यावर पक्षाने उमेदवारी नाकारल्याने आपण हा निर्णय घेतल्याचा खुलासा त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केला आहे. स्थानिक पातळीवर माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांना विश्वासात न घेता काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देण्यात आला. ही बाब जिव्हारी लागल्याने चिकटगावकरांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. अर्थातच विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून त्यांनी हा निर्णय घेतलाय. मात्र अवघ्या दोन महिन्यांवर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात इतर पक्षातून मोठा नेता प्रवेश करणार असल्याची चर्चा आपल्या कानी पडली. या काळात मी जिल्हाध्यक्षांना वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत चौकशी केली, परंतु त्यांनी थेट उमेदवारी नाकारल्याने आपण पक्षाला सोडचिठ्ठी देत असल्याचं चिकटगावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. याबाबत मी कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी विधानसभा उमेदवारीबाबत शब्द दिला होता, परंतु आता त्यांनी एका प्रकारे विश्वासघात करून उमेदवारी नाकारली अशी नाराजी देखील त्यांनी यावेळी स्पष्ट शब्दात व्यक्त केली. कार्यकर्त्यांच्या पसंतीनुसार तुतारी अथवा मनोज जरांगे सोबत राहणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी सेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता पक्षात नेमकी कोणाची इन्कमिंग होणार या प्रश्नावर बोलताना याबाबत खुलासा तुम्हाला पंधरा तारखेला होईल असं उत्तर त्यांनी दिलं आहे. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.